मिरजेमध्ये सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची उपस्थिती. मिरजेत किसान चौक येथे आयोजित जाहीर सभेदरम्यान केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांनी मौलिक मार्गदर्शन करीत मिरजकरांशी संवाद साधला. ते सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारासाठी मिरजेत आले होते. त्यांनी आपल्या ओघवत्या आणि अर्थपूर्ण भाषणाने मिरजकरांची मने जिंकली. शिवाय मिरजेत पुन्हा कमळच फुलेल यात तिळमात्र शंका नाही असा विश्वासही व्यक्त केला. यामुळे निश्चितच भाजप उमेदवार तसेच कार्यकर्ते यांना ऊर्जा मिळाली असून मोठे बळ मिळाले आहे. पुढे ते म्हणाले की दहा वर्षात जिल्ह्यातील विशेषतः मिरज मतदारसंघातील महत्त्वाची कामे व्हावी याकरिता मी वेळोवेळी मदत केलेली आहे. जिल्ह्यात बारा हजार कोटींची कामेही पूर्ण झाली आहेत. लवकरच आणखी एक हजार कोटीची कामे केली जाणार आहेत. म्हैसाळ योजना सोलरवर चालवण्यासाठी प्रयत्नशील आहे. आपण सर्वांनी आशीर्वाद दिले तर ते काम तडीस जाईल आणि शेतकरी बांधवांना बिल अजिबात भरावे लागणार नाही याची ग्वाही यावेळी व्यासपीठावरून दिली. मतदारसंघाच्या प्रगतीसाठी विकासाचा रोडमॅप आखला आहे. एक समृद्ध व्हिजन घेऊन काम करीत आहे आणि यामध्ये आपल्या सहकार्याची भूमिका महत्त्वाची आहे. याकरिता येत्या बुधवारी दिनांक वीस नोव्हेंबर रोजी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून सुरेश खाडे यांना बहुमताने निवडून आणावे असे आवाहनही गडकरी यांनी केले.
आमदार खाडेसाहेब यांच्या आग्रहाखातरच मिरज शहरामध्ये वन टाइम इम्प्रुव्हमेंटचं काम आम्ही हाती घेतलं. चौऱ्याण्णव टक्के पूर्ण झालं, पण कॉन्ट्रॅक्टरनी काम रखडलं होतं. आणि मागच्या वेळी ज्यावेळी खाडेसाहेबांनी मला सांगितलं त्याच दिवशी मी त्याचं काम टर्मिनेट करायला लावलं आणि त्याचं काम बंद करून नवीन टेंडर काढलेलं आहे. आता नवीन कंत्राटदार नेमला आहे आणि लवकरच हे काम चांगलं आणि पूर्ण व्यवस्थित करण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू.